नमस्कार, एम जे न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आहे डॉक्टर मुकेश जैन आणि तुम्ही पाहत आहात आरोग्याचा राजमार्ग, आपल्या आरोग्याला योग्य दिशा देणारी एक नवीन आरोग्य मालिका. मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय आहे लहान मुलं सारखी आजारी का पडतात. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर निलेश गुजर सर. तर या विषयावर चर्चा करण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि पूर्ण एपिसोड बघून झाल्यावर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर मग डॉक्टर निलेश गुजर सरांसोबत सुरू करूया आपला आजचा प्रवास आरोग्याच्या राजमार्गावर. M J News sponsored by Doctor Hasmukh Gujjar's Heartbeat Care Center, दिल से दिल तक.
नमस्कार.
नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, सर्वात पहिला माझा प्रश्न असा आहे की लहान मुलांमध्ये हे आजार, सर्दी, खोकला, ताप, थंडी हे सारखेच वरच्यावर होत राहतात, त्यामागचं नेमकं कारण काय?
ॲक्च्युली लहान मुलांमधले जे आजार होतात त्याच्यामध्ये आम्ही त्याचे जे कारणं आहेत ती कारणं आम्ही तीन ह्याच्यामध्ये डायव्हर्ट करतो. त्याच्यामध्ये आम्ही एजंट फॅक्टर, होस्ट फॅक्टर आणि एन्व्हायरमेंट. एजंट म्हणजे ज जसा ऋतू बदलतो तसे काही बॅक्टेरिया, व्हायरस हवेमध्ये येतात, त्याला आम्ही एजंट्स म्हणतो. दुसरं होस्ट. होस्ट म्हणजे जे काही जो लहान मूल आहे त्याला आम्ही होस्ट म्हणतो. त्याच्यामधले फॅक्टर्स म्हणजे ते लहान आहे, त्याची इम्युनिटीच ऑलरेडी कमी आहे. सहा वर्षाच्या आतमध्ये त्यांची इम्युनिटी कमी असते. त्यांच्यामध्ये जी इम्युनिटी ग्लँड आहे जिला थायमस म्हणतात, ती ग्लँड डेव्हलप होत असते, त्यामुळं त्यांची इम्युनिटी कमी असते म्हणून ते आजारी पडतात. आणि तिसरं एन्व्हायरमेंट. एन्व्हायरमेंटमध्ये एन्व्हायरमेंटल फॅक्टर्समध्ये त्यांनी काय बाहेरचं खातायत का, किंवा हवेमध्ये काय बदल होतोय का, भिजतायत का, किंवा कोणी बाकी मुलं आजारी आहेत का, किंवा स्कूलमध्ये गेले तिथं कोण जास्त आजारी लोकांशी संपर्क आला आहे का, घरामध्ये कोणी आजारी पडले आहे का, हे आहे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स. एवढ्या सगळ्यांचं मिळून आपण कॉम्बिनेशनमध्ये विचार करतो की मूल का आजारी पडतं आणि मग या तीनमध्ये बदल घडल्याने मूल आजारी पडतं.
बरोबर.
तर त्याचा होस्ट फॅक्टर बऱ्यापैकी कॉमन असतो. होस्ट फॅक्टरमध्ये म्हणजे ते मूल असतं, त्याची इम्युनिटी ऑलरेडी कमी असते, मग तो कुठल्याही आजारी माणसाच्या संपर्कात आला की आजारी पडू शकतो.
मग साधारण ह्या आजाराचं नेमकं निदान जर करायचं असेल की हा वरच्या भागाचा आवाज आहे, म्हणजे अप्पर रेस्पिरेटरी म्हणतो आपण किंवा लोअर रेस्पिरेटरी म्हणतो आपण, त्याचं डिफरन्शियल किंवा मग त्याचं निदान कसं करावं?
आता आम्ही अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये काय काय घेतो, नाक, नाकाच्या मागचा भाग, घसा, घशाचा मागचा भाग आणि लॅरिंग्स इथपर्यंत त्याला आम्ही अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक म्हणतो. लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक म्हणजे आम्ही श्वासनळी म्हणजे ट्रकिया आणि तिथून खालचे ट्रकियाचे जे ब्रॉन्क्युल्स होतात आणि नंतर अल्व्हिओलाय हे जे पार्ट येतात त्याला आम्ही लंग्समधले पार्ट, याला आम्ही लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक म्हणतो. तर अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये कॉमन करून आपल्याला सर्दी, घसा दुखणं किंवा काही वेळा घोरणं ही लक्षणं अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये आढळतात. आणि लोअर रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये आपल्याला खोकला किंवा छातीत दुखणं, दम भरणं ही लक्षणं आपल्याला लोअर रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये आढळतात.
एखादं मूल जेव्हा आजारी पडतं तर डॉक्टरांकडे जायच्या अगोदर किती दिवस त्यांनी घरी वाट बघितली पाहिजे? की आपण बऱ्याच वेळा म्हणतो की व्हायरल इन्फेक्शन आहे, हे दोन तीन दिवस राहणार आहे किंवा बॅक्टेरियल आहे, हे वेळ लागणार आहे. तर सुरुवातीच्या काळात किती दिवस पेशंटनी थांबावं आणि त्यानंतर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा?
ॲक्च्युली कसं असतं, पेशंटनी थांबावं किती हा एक खरंच मोठा प्रश्न आहे. तर पेशंटनी थांबावं किती हे त्या आजाराच्या सिव्हिरिटीनुसार असतं. मग आता आपल्याला दोन वर्षाच्या आतल्या बाळांमध्ये सिव्हिरिटी बघण्याचे जे पॅरामीटर्स आहेत ते वेगळे आहेत, दोन वर्षाच्या पुढं पॅरामीटर्स वेगळे आहेत. आता जेव्हा आम्ही श्वसनदाह हा पॅरामीटर आपण दोन वर्षाच्या आतमध्ये बऱ्यापैकी कन्सिडर करतो, म्हणजे बाळाचा श्वासाची गती किती आहे. तर बाळाच्या श्वासाची गती ही पन्नासपेक्षा जास्त असेल तर त्या बाळाला दम लागणं असणं सक असू शकतं. त्यामुळे आपण काय म्हणतो की बाबा ह्या बाळाला लवकरात लवकर दाखवलं गेलं पाहिजे. त्यानंतर एक वर्षाच्या आतलं बाळ आहे, त्याचा रेस्पिरेटरी साठच्या पुढं आहे तर आपण म्हणतो की हां, ह्या बाळाला लवकरात लवकर दाखवलं गेलं पाहिजे. त्यानंतर लहान बाळामध्ये अजून एक सगळ्यात महत्त्वाचं सिम्पल सिम्पटम असतो की बाळ पित नाही, त्याला आपल्या भाषेमध्ये रिफ्युजल टू फीड किंवा कमी पिणं म्हणतात.
हं, हं. बरोबर.
तर हे लक्षण आलं तर ते सिव्हिरिटीकडे मानलं जातं. त्यानंतर तिसरं लक्षण एक सापडतं आपल्याला लहान बाळांमध्ये, एक्सेस क्राय, बाळ खूप रडतंय, प्रचंड रडतंय, किरकिर करतंय, तर हे लक्षण देखील बाळ सिव्हिअर असल्याचं समजलं जातं. मग आता ही लक्षणं नसतील, बाळ पित असेल आणि सर्दी खोकला असेल, थोडा ताप असेल तर आपण वाट बघू शकतो.
मग जर थोडा ताप असेल तर डॉक्टरांकडं जायच्या अगोदर घरगुती उपचार काय करायला पाहिजे पेशंटने?
आता फर्स्ट म्हणजे सगळ्यात चांगलं जर बाळ निओनेट असेल, म्हणजे सहा महिन्याच्या आतलं बाळ असेल तर ब्रेस्ट फीड हे सगळ्यात चांगलं. त्याच्यानंतर जर थोडं मोठं असेल तर आपण त्याला वॉर्म म्हणजे गरम खाणं द्यायला सांगतो की बाबा तुम्ही त्याला सूप द्या एखादं, किंवा तुम्ही त्याला लिक्विड डाएट द्या, तो पित खातो पितोय का बघा. त्याच्यानंतर तुम्ही त्याला आलं देऊ शकता, त्यानंतर तुम्ही त्याला मध देऊ शकता, असे घरगुती उपाय करू शकता.
मग जेव्हा तुमच्याकडं पालक लहान मुलांना घेऊन येतात तर सर्वात आधी तुमची नजर कशावर असते की काय नेमकं त्या पेशंटमध्ये बघायला पाहिजे, त्याची सिव्हिरिटी म्हणा किंवा कितपत जास्त आहे किंवा कमी आहे बघण्यासाठी?
बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं आपण काय बघतो तर बाळाचं एक घरी आपण टेम्परेचर बघायला सांगतो. जर सपोज त्यांना वाढत अडतीस डिग्री सेल्सिअस किंवा शंभर पॉईंट चारच्या पुढं असेल तर तो दवाखान्यात नेलं पाहिजे, हे एक सिम्पल कॅटेगरी.
ओके.
त्याच्यानंतर दुसरं आपल्याकडे आपण त्याला व्हायटल कॅरेक्टरिस्टिक्स म्हणतो, म्हणजे टेम्परेचर बघतो बाळाचं, नंतर हार्ट रेट बघतो, त्याच्यानंतर रेस्पिरेटरी रेट, असे तीन गोष्टी पहिले बघतो. आणि आता सध्या आपण पल्सॉक्सनी त्याचं ऑक्सिजन सॅच्युरेशन बघतो. मग आता टेम्परेचर जर जास्त असेल तर त्याला हाय डिग्री टेम्परेचरमुळे होणारे अजून प्रॉब्लेम्स येऊ शकतात. जसं टेम्परे फिवर इंड्युस्ड डिलिरियम येतं, बाळ बरळतं किंवा बाळ झोपूनच राहतं, हे होऊ शकतं. रेस्पिरेटरी रेट जास्त आहे का बघतो, म्हणजे श्वासाची गती धाप लागली आहे का, म्हणजे श्वास भरपूर आत इनड्रॉइंग म्हणजे तो श्वास खेचून घेतोय का आतमध्ये, हे आपण बघत राहतो. त्यानंतर हार्ट रेटमध्ये आपण बघतो हार्ट रेट खूप जास्त आहे का, दीडशेच्या पुढं आहे का, दोनशेच्या आसपास आहे, ह्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात.
त्यानंतर आपण त्याचा कलर बघतो की त्याचा कलर कसा आहे. तो थोडासा आपल्याला ब्लूइश डस्की वाटला म्हणजे ऑक्सिजन सॅच्युरेशन कमी असण्याची शक्यता असते, मग त्याला इमिजिएटली उपचार करावे लागतात.
सर, बऱ्याच वेळा आपण बघतो की मुलं काही बाहेर कोल्ड्रिंक्स पितात किंवा काही थंड आईस्क्रीम खातात आणि लगेच आजारी पडतात. तर ह्या मागचं गुपित काय आहे की मुलांनी मग खाऊ नये का, आईस्क्रीम खाऊ नये का, पिऊ नये का थंड?
ॲक्च्युली आपण जे खाद्यपदार्थ खायचे ते आपल्या जी संस्कृती होती त्याला जर अनुसरून खाल्लं तर खूप छान आहे. म्हणजे आपली जी भारतीय संस्कृती आहे त्यानुसार आपण जे थंड पदार्थ आहेत ते उन्हाळ्यामध्ये खातो, गरम पदार्थ आहेत ते हिवाळ्यामध्ये खातो.
हं, हं.
आता काय झालं आहे की त्याचा कुठंच पत्ता राहिलेला नाही आहे. म्हणजे मुलं आता हिवाळ्यामध्ये पण आईस्क्रीम खातात, नंतर उन्हाळ्यामध्ये हॉट कॉफीज किंवा हॉट फूड्स खात बसतात. सो त्यांचा जो आपल्या शरीराला अनुसरून वागायचं आहे ते वागत नाही आहेत, त्यामुळे ते आजारी पडतात. थंडीमध्ये थंड खाद्यपदार्थ खाल्ले तर तुमचा घसा लगेच जाम होतो, थ्रोट कंजेशन होतं आणि मग त्या एरियामध्ये तुम्हाला तिथं इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात.
हं, हं, हं.
कारण ते कसं आहे की सपोज रोडला खड्डा केला की त्या खड्ड्यामध्ये कोणीतरी धडपडू शकतं. तसंच एकदा तिथं सिक्रिशन जास्त झाले की त्या सिक्रिशन्समुळं बॅक्टेरियाला जास्त बळ मिळू शकतं. त्याच्यावर जर एखाद्या मुलाने त्याबरोबर जर कोल्ड्रिंक, आईस्क्रीम किंवा चॉकलेट्स, कॅडबरीज खाल्लं आणि ते चिकट जे गोड असतं ते बॅक्टेरियाला बळ देतं, बॅक्टेरियाला त्यातनं न्यूट्रिशन मिळतं आणि बॅक्टेरियाची ग्रोथ होते. त्यामुळं आपल्याला बॅक्टेरियाची ग्रोथ होण्यासाठी जे आपण केलं म्हणजे ऋतूच्या विपरीत खाणं म्हणजे बॅक्टेरियाला बळ देणं, शत्रूला वाढवणं. उन्हाळ्यात आपण लस्सी घेतो, आईस्क्रीम घेतो, कोल्ड्रिंक घेतो, ताक पितो, आपल्याला खूप कमी त्रास होतो. म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही जरी आठवड्यातनं दोन वेळा आईस्क्रीम खाल्लं तरी काहीच त्रास होत नाही आणि तेच हिवाळ्यामध्ये महिन्यातलं एकदा खाल्लं तरी त्रास होतो. त्याचं कारणच ते की आपण ऋतूच्या ॲक्सेप्ट करून की ह्या ऋतूनुसार आपण हे खावं, that's good one. ऋतुचक्राला ऋतुचक्राचा मान ठेवावा.
आणखीन एक लहान मुलांमध्ये प्रकार आढळतो म्हणजे ॲडेनॉइड्स. तर हा नक्की ॲडेनॉइड्स हा प्रकार काय आणि ह्याची कारणं कुठली आहेत?
ॲडेनॉइड्स म्हणजे टॉन्सिल्सचाच एक प्रकार आहे. ॲडेनॉइड्स म्हणजे आपल्या नाकाच्या मागच्या साईडला असलेलं ॲडिनोटॉन्सिल. तर ते कशासाठी असतं, त्याची रचना ही वयाच्या तेराव्या वर्षापर्यंत इम्युनिटीसाठी असते.
अच्छा.
म्हणजे आपल्या नाकातनं जाणारे बॅक्टेरिया, व्हायरस आहेत त्यांना तिथल्या तिथं संपवण्यासाठी असलेली रचना आहे. मग त्या ॲडेनॉइड्समुळं काय काय होतं, कधी जर सपोज सारखं आजारी पडत असेल मूल, सारखे त्याला घशातनं इन्फेक्शन जात असेल, नाकातनं इन्फेक्शन जात असेल तर ॲडेनॉइडची साईज वाढते आणि ॲडेनॉइडची साईज जर खूप जास्त वाढली तर त्याला ॲडेनॉइड हायपरट्रॉफी म्हणतात आणि त्यामुळं श्वासनाचे सिम्पटम्स म्हणजे घोरणं चालू होऊ शकतं. म्हणजे बाळ एकतर तोंडाने श्वास घेतं, तोंडाने श्वास घेतं, त्यानंतर ते घोरतं. तोंडाने श्वास घेतल्यामुळे त्याचं तोंड उघडं राहतं आणि त्या it is access to bacteria, म्हणजे तोंड उघडं राहिल्यामुळे जिथं प्रोटेक्टिव्ह लेअर नसतो, नाकाच्या आपल्या आतमध्ये केस असतात आणि नाकामध्ये आपल्या काही स्ट्रक्चर्स नागमोडी वाट असल्यासारखं असतं की जिथं एअर ट्रॅप होते, एअरमधनं जाणारा बॅक्टेरिया देखील ट्रॅप होतो, पण तोंडातनं तसं होत नाही. त्यामुळे माउथ ब्रिदिंग केलं की आजाराला आमंत्रण मिळतं.
मित्रांनो, लहान मुलं आजारी का पडतात आणि पडल्यावर आपण काय काय केलं पाहिजे यावर आपण डॉक्टर गुजर सरांकडून बरंच काही शिकलो. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन आजाराची माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या, जगा आणि जगू द्या आणि पाहत रहा आरोग्याचा राजमार्ग. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एक नवीन एपिसोडसह. तोपर्यंत नमस्कार. M J News sponsored by Doctor Hasmukh Gujjar's Heartbeat Care Center. दिल से दिल तक.